अभंगाचा भावार्थ माझ्या बुद्धीप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येकाच्या बुद्धीनुसार अभंगाचा भावार्थ हा वेगवेगळा निघू शकतो, कारण वाणी सामान्य व्यक्तीची नाही, वाणी जगद्गुरु तुकोबारायांची. आज या नातेपुते गावामध्ये माझ्या मामाचा एवढा मोठा दिंडी सोहळा भरलाय, एवढा सुंदर सप्ताह, एवढं सुंदर सप्त्याचं आयोजन, सप्त्याचं नियोजन आज खऱ्या अर्थानं शेंडगे कापड दुकान या दोनही बंधून केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं त्यांची भक्ती थोर म्हणावी लागेल. आज बाळूमामा नातेपुते नगरीमध्ये येतात, या नातेपुते नगरीला माझ्या मामाचं पाय लागलं आणि खऱ्या अर्थानं या सर्व भाविक भक्ताच्या जीवनाचं माझ्या मामानं सोनच करून टाकलं. ऐकू द्या. लागली याचा हुल मामा उमटल पाऊल, लागली याचा हुल मामा उमटल पाऊल, मामा तुम्ही न केला हो नातेपुते गावी, मामा तुम्ही न केला हो, तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं हो, तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं हो. लागली याचा हुल मामा उमटल पाऊल, मामा तुम्ही येण केलं हो नातेपुते गावी, मामा तुम्ही येण केलं हो, तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं हो, तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं हो.
तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं हो. वा, वा. खऱ्या अर्थानं माझ्या बाळूमामाच्या येण्यानं या सर्व भाविक भक्तांच्या जीवनाचं सोनं झालं. कधी विचार केला का? माझा बाळूमामा आदमापूरचा राजा, आदमापूरचा राजा एका छोट्याशा नातेपुते नगरीमध्ये येतोय, या सर्व भाविक भक्तांना सेवा करण्याची संधी देतोय. माझा बाळूमामा वेगवेगळ्या गावात जातो, वेगवेगळ्या वाड्यात जातो, वेगवेगळ्या वस्त्यात जातो, नवे नवे राणा माळात जातो, दर्या खोऱ्यात जातोय. कधी विचार केला का, का बरं बाळूमामाला एका ठिकाणी करमत नाही काजी? पुढे बसलेल्या करमत नाही का बाळूमामाला एका ठिकाणी? नाही ना करमत माझ्या मामाला. अहो माझ्या मामानं जाताना सांगितलं, माझ्या बाळूमामानं जाताना सांगितलं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं महाप्रलयानं महाविनाशानं पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा, पण तो पुत्र या जगाच्या पाठीवर कुठून मी मला हाक मारा, हा बाळू धनगर तुमच्या टाचखाली उभा आहे, पण जो मला नाही म्हणल त्याच्याकरता मी कधीच नाही, त्याच्याकरता मी कधीच नाही. माझ्या मामानं जाताना सांगितलं, माझ्या भक्तानं फक्त मला आहे म्हणावं, जो जो भक्त मला आहे म्हणतो मी त्याच्या टाचाखाली उभा राहतो, मी त्याच्या हाकेला धावून जातो, पण जो भक्त मला नाही म्हणतो मी त्याच्याकरता कधीच नसतो. मामानं सांगितलं, माझा भक्त या नातेपुते नगरीमध्ये, नातेपुते नगरीमध्ये असे कित्येक भाविक भक्त आहेत ज्यांची मनापासून इच्छा आहे बाळूमामाला पाहावं, बाळूमामाचं दर्शन घ्यावं आणि खऱ्या अर्थानं मामाला सुद्धा या छोट्याशा नातेपुते नगरीमध्ये पुन्हा पुन्हा यावं असं वाटतं. 1.5 वर्षापूर्वी मामांचा समाधी काळ होता, त्यावेळी याच ठिकाणी बाळूमामांची 4 क्रमांकाची पालखी, 4 क्रमांकाची बघा, एवढ्याच थाटामाटात एवढ्याच उत्साहात त्यावेळीही सप्ताह पार पडला. परंतु या वर्षीचं जर नियोजन पाहिलं, या वर्षीचं जर आयोजन पाहिलं, या वर्षीचा जर या कार्यक्रमाचा थाटमाट पाहिला तर तो काहीतरी वेगळाच.
नक्कीच माझ्या मामाला या नातेपुते नगरीमध्ये पुन्हा पुन्हा यावंसं वाटतं. नक्कीच माझ्या मामाला या दोनही शेंडगे बंधूंच्या हातून पुन्हा पुन्हा सेवा घडवून आणावीशी वाटते, कारण त्यांची भक्ती थोर आहे. ती माझ्या मामाची आतुरतेनं वाट पाहतात. काही म्हणतील, ताई मामाच्या नावात असं नेमकं काय हो? सगळेजण बाळूमामा बाळूमामा करतात, बाळूमामांच्या नावामध्ये नेमकं काय? मी तर सांगेल, गुळापेक्षा जर गोड काय आहे तर ते माझ्या बाळूमामाचं नाव आहे. ऐकू द्या. हॅलो. मामा तुमच्या दर्शनाची लागली आवड, मामा तुमच्या दर्शनाची लागली आवड, अहो बाळू मामा नाव तुमचं गोडा होनी गोडा, गोडा होनी गोडा, बाळू मामा नाव तुमचं गोडा होनी गोडा, गोडा होनी गोडा.